मुंबईनं कॅप्टन बदलला पण हार्दिक स्वागत नाहीच, चाहत्यांचं सर्जिकल स्ट्राईक सुरूच, रोहितची पत्नी रितिका पहिल्यांदाच बोलली. टीम इंडियाचा धुरंधर आणि I P एलमधील सर्वात यशस्वी कॅप्टनपैकी एक असलेला हिटमॅन रोहित शर्माला कर्णधार पदावरून हटवण्याचा निर्णय I P L franchise Mumbai इंडियन्सच्या चाहत्यांना पसंत पडलेला नाही. शुक्रवारी मुंबई इंडियन्समध्ये मोठा निर्णय घेत रोहित शर्माला कर्णधार पदावरून हटवले आणि आगामी हंगामासाठी संघाची कमान हार्दिक पांड्याकडे सोपवली. या निर्णयामुळे मुंबई इंडियन्सचे चाहते प्रचंड नाराज झाले असून सोशल मीडियावर नाराजी व्यक्त करत आहेत. रोहितने अकरा हंगामात मुंबईचे नेतृत्व केलं आणि पाच वेळा विजेतेपद पटकावले. रोहित शर्माला कर्णधार पदावरून हटवल्यानंतर पहिल्यांदाच त्यांची पत्नी रितिका सजदेहने या निर्णयावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. रितिकाने सी एस केच्या पोस्टरवर टिप्पणी केली. चेन्नई सुपर किंग्सने रोहित शर्मासाठी इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आणि लिहिले की दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस हे दशक धाडसी आव्हानांचे. खूप आदर रोहित. रोहित शर्माची पत्नी रितिका सचदेहने या पोस्टवर पिवळा हार्ट इमोजीसह प्रतिक्रिया दिली आहे. सोशल मीडियाची आकडेवारी दाखवणाऱ्या एका कंपनीनुसार फॉलोअर्स फक्त इंस्टाग्रामच नाही तर यूट्यूब आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही मुंबई इंडियन्स सोडत आहेत. मुंबई इंडियन्सचे इंस्टाग्रामवर साडेचार लाखाहून अधिक फॉलोअर्स कमी झाले आहेत. यूट्यूबवरून दहा हजार लोकांनी मुंबई इंडियन्स संघाच्या चॅनलचे अनसबस्क्रायबर्स केले आहे. सुमारे तेहतीस हजार चाहत्यांनी ट्विटरवरून मुंबई इंडियन्सला अनफॉलो केलेले आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.